हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील गेल्या अनेक वर्षांचा प्रलंबित असणारा बायपास रस्त्याचा प्रश्न कधी निकाली लागणार याकडे कुंभोज ग्रामस्थांचं लक्ष वेधलं असून गेल्या वर्षी हातकणंगले तहसीलदार कल्पना ढवळे यांच्या मध्यस्थीनं सदर बायपास रस्त्याचा प्रश्न निकाली काढून सदर रस्त्याच्या दुरुस्तीचं काम सुरू केलं झालं होतं. पण तेथील काही शेतकऱ्यांच्या वादग्रस्त परिस्थितीमुळे ते काम पुन्हा एकदा रखडलं असून सदर शेतकऱ्यांची मध्यस्थी करून शासनानं व कुंभोज ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी तात्काळ बायपास रस्त्याचा प्रश्न निकाल लावावा अशी मागणी कुंभोज ग्रामस्थ तसेच ग्रामस्थांच्यामधून होत असून बायपास रस्ता नसल्यानं कुंभोजमध्ये वाहतूक करत असताना अनेक नागरिकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. परिणामी तासनतास जाम होणारा ट्रॅफिक, त्या ट्रॅफिकमध्ये काल माजी खासदार स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनाही तब्बल एक तासापेक्षा जास्त सदर वाहतूक समस्येचा सामना करावा लागला. परिणामी अशा रोज अनेक विद्यार्थी, सर्वसामान्य नागरिक यांना अशाच पद्धतीचा त्रास दररोज सहन करावा लागतोय. त्यामुळे ग्रामपंचायत कुंभोज व शासनानं तात्काळ सदर गोष्टींचा पाठपुरावा करून कुंभोज बायपास रस्त्याचा प्रश्न निकाली काढून सध्या चालू असलेली ऊस वाहतूक व अवजड वाहनांची वाहतूक बायपास रस्त्यानं सुरू करावी अशी मागणी सध्या कुंभोज ग्रामस्थांमधून जोर धरतीये. इतर गोष्टींसाठी सतत आवाज उठवणारे लोकप्रतिनिधी कुंभोज बायपास रस्ता तसेच गावातील शासकीय जागेवरती असणाऱ्या विविध समस्यांवरती का बोलत नाहीत असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकात सध्या व्यक्त होत असून कुंभोजमधील प्रत्येक समस्येला राजकीय वळण प्राप्त होतं व प्रत्येक कामात खोडा घातला जातो अशा आशयाचं मत नागरिकांच्यामधून व्यक्त होत आहे. सदर बायपास रस्त्याचा प्रश्न निकाली काढण्यासाठी जवाहर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले, महाविकास आघाडीचे गटनेते किरण माळी, माजी सरपंच प्रकाश पाटील अग्रेसर असल्याचं चित्र दिसत आहे. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.